नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या चौदा तारखेला रविवारी बाळासाहेब माधवराव तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ मोरगाव केसरी भव्य ओपन बैलगाडा शर्यत मैदान होणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी येतील, कारण ओपनचं मैदान आहे. आणि या मैदानात एक नंबरचं पारितोषिक तुम्ही बघताय, एक लाख रुपयाचं पारितोषिक आहे. तर मित्रांनो, या मैदानात मुंबई गाजवणारा बिंजोडचा बादशाह आणि कमी वयात आपलं नाव बैलगाडी क्षेत्रात वरती आणणारा मिलिंद शेठ यांचा bhungaसुद्धा येणार आहे. आणि मित्रांनो, bhungaचा पायरा फिक्स झाला आहे. चला तर बघूया नक्की bhungaचा पायरा कोण आहे. तर मित्रांनो, bhungaचा पायरा तुम्ही आता समोर बघताय, पेडगाव मैदानात दोन नंबरचा मानकरी. त्याच्यानंतर करंजेपूलला जे खासदार केसरी मैदान झालं त्या मैदानात घरणिकेच्या राजासोबत एक नंबरचा मानकरी आणि कालच झालेल्या अमरापूरच्या मैदानात दोन नंबरचा मानकरी ठरलेला पिंटू शेठ मोडक यांचा कॉकटेल उर्फ सुंदर. मित्रांनो, सध्या बैलगाडी क्षेत्रामध्ये टॉपच्या नंदींमध्ये कॉकटेलचं नाव घेतलं जात आहे, कारण सध्या कॉकटेलचा स्पीड आपल्याला एक वेगळ्याच लेवलला दिसतोय. आणि मित्रांनो, bhunga आणि कॉकटेल हे समीकरण जर चांगलं जुळून आलं तर नक्कीच मोरगावचं मैदान हे दोन नंदी गाजवतील. तर मित्रांनो, याच्या पुढचे सुद्धा जर कोणत्या नंदीचे पैरे समजले तर मी तुम्हाला नक्की सांगेल. धन्यवाद.